महाराष्ट्रातलं राजकारण कोणत्या दिशेने चाललेलं आहे? महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर आज ओबीसीचं आंदोलन, मराठ्यांचं आंदोलन ओबीसीसाठी, वंजारी समाजाचं आंदोलन STसाठी, लिंगायत समाजाचं आंदोलन आम्हाला धर्म वेगळा करून पाहिजे म्हणून, कोळ्यांचं आंदोलन आम्हाला टोकरे कोळी सर्टिफिकेट पाहिजे म्हणून, समाजामध्ये भानगडी लावण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. मराठा आंदोलकांना पुढे केलं, ओबीसी आंदोलक नाराज. ओबीसींना पुढे गेलं, NT वाला म्हणतो मी का नको मागे, मी पण पुढे जाणार. यामुळे समाजामध्ये जे आहे ते एक अशांततेचं वातावरण आहे. समाजाचं स्वास्थ्य बिघडवण्याचं काम होऊन राहिलेलं आहे. जो एकसंघ समाज, आतापर्यंत सारे समाज जसे एकसंघ होते ते एकमेकांकडे अविश्वासानं पाहायला लागले. प्रश्न सुटत नाही, कारण सोडवण्याची इच्छा या सरकारची नाही. अर्धवट प्रश्न ठेवायचे. मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, हैदराबाद गॅझेट मराठ्यांना आरक्षण देऊया, पण हैदराबाद गॅझेटमुळे मराठ्यांना पूर्णपणे ओबीसीचं आरक्षण मिळेल का याविषयी सर्वांच्याच मनात आवश्यकता. मराठ्यांच्याही मनात आहे, ओबीसींच्याही मनामध्ये. ओबीसींनाही वाटतं हे मिळालं तर आमचा हिस्सा घेईल. मराठ्यांना असं वाटतं की अजूनही हे कुणबी वगैरेच्या सर्वे मिळवण्यासाठी अडचण येतील तर आम्हाला मिळेल की नाही मिळेल. आम्ही कुणामुळे? या सरकारमुळे. एक वर्षानुवर्ष ज्यावेळेस हे आंदोलन चाललेलं आहे तर त्या कालखंडामध्ये जरांगे पाटलांनी आंदोलन झालं, सोडवलं कोणी? यांनीच ना, शिंदे साहेबांनी. म्हणजे करायचे, सोडवायचे, परत बसायचे, परत सोडवायचे, हे सातत्याने चालत असताना समाजामध्ये एक अशांततेचं वातावरण या सरकारच्या माध्यमातून होतं. सरकार निष्क्रिय आहे, नुसत्या घोषणा करतात, त्या घोषणांची अंमलबजावणी नाही आहे.